कोरोना संचारबंदीत अनेक चोरट्यांनी संधीचा फायदा घेऊन अनेक ठिकाणी चोऱ्या केल्या. ग्रामीण क्षेत्रात तर चक्क शेतातील धान्याची चोरी केल्याचा पराक्रम केला. अशा शेतातील धान्याची चोरीची घटना पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी खल्लार पोलीस स्टेशन अंतर्गत नालवाडा गावात घडली. शेतकरी फिर्यादी आदित्य ओमप्रकाश गावंडे यांच्या शेत शिवारातील अज्ञात इसमाने पन्नास पोते हरभरा अंदाजे किंमत ऐंशी हजाराचा माल चोरी केल्याची तक्रार करण्यात आली. याच घटनेचा तपास ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी केला. एक मार्चला गुप्त माहिती मिळाली की अचलपूर अब्बासपुरा येथील लहान्या उर्फ दीपक शेंद्रे याने साथीदारासोबत धान्याचे पोते चोरी केले असून ते नागपूरला धान्य विक्री करायला जात आहे. यात पोलिसांनी अचलपूर नाका येथून आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेण्यात आले. तेहतीस वर्षीय अब्बासपुरा अचलपूर येथील रहिवासी आरोपी लहान्या उर्फ दीपक लक्ष्मण शेंद्रे, सुलतानपुरा अचलपूर रहिवासी तीस वर्षीय आरोपी राजेश सरोज मिश्रा, सुलतानपुरा रहिवासी तीस वर्षीय आरोपी मोहम्मद निसार इक्बाल मोहम्मद, अब्बासपुरा रहिवासी एकोणवीस वर्षीय आरोपी सतीश पंडित भोंडे, सुलतानपुरा येथील एकोणवीस वर्षीय आरोपी शेख वल्द शेख खालिद, बुंदेलपुरा अचलपूर रहिवासी पंचवीस वर्षीय आरोपी लल्ला उर्फ विजय दीपक वानखडे आणि दोन विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेण्यात आले. आरोपी जवळील एम एच छत्तीस एफ एकवीस सत्तावन्न बोलेरो वाहन किंमत पाच लाख एकतीस कट्टे हरभरा, एकोणवीस पोते तूर, दोन लाख चौदा हजार सातशे पन्नास रुपये असा एकूण सात लाख चौदा हजार सातशे पन्नास रुपयाचा माल जप्त करण्यात आला. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक अजय आखरे, पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरीसह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.